नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. आपला श्वास रोखून धरा, कारण MX Marathi News आज तुमच्यासाठी अशी बातमी घेऊन आले ज्याने दिल्लीच्या तख्ताला अक्षरशः हादरा दिलाय. तुम्हाला वाटलं असेल की सरकार गप्प बसेल, तुम्हाला वाटलं असेल की तुमच्या प्रदीर्घ संघर्षाची दखल घेतली जाणार नाही, तर मित्रांनो, तुम्ही पूर्णपणे चुकीचे आहात. काल भारताच्या रस्त्यांवर जे जनवादळ निर्माण झालं होतं, त्या वादळाने शक्तिशाली सरकारला अखेर झुकण्यास भाग पाडलं आहे. जेव्हा तीस कोटी कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय रस्त्यावर उतरतात, तेव्हा सत्ता कशी डळमळीत होते याचं जिवंत उदाहरण काल संपूर्ण जगाने पाहिलं. पण खरी बातमी इथे संपत नाही. खरी बातमी तर आता सुरू होतीये. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी अचानक समोर येत अशा दोन घोषणा केल्या आहेत ज्याची कोणी स्वप्नातही कल्पना केली नव्हती. तुमचं कुटुंब, तुमचा पगार आणि तुमचा रखडलेला अठरा महिन्यांचा एरियर या सर्वांचा निकाल लागला आहे. काय आहे ते गुपित कॅल्क्युलेशन? कसं वाढलं तुमचं फॅमिली युनिट? आणि कोर्टाने नक्की काय चपराक लगावली आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरे पुराव्यासह जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही MX Marathi Newsवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि ती बेल आयकॉन दाबा, कारण आजची माहिती तुमच्या घराची लक्ष्मी वाढवणारी आहे. तीस कोटींची शक्ती आणि आंदोलनाचा विजय. मित्रांनो, कालचा दिवस हा फक्त एक आंदोलनाचा दिवस नव्हता, तर तो प्रत्येक केंद्रीय कर्मचाऱ्याच्या आत्मसन्मानाचा दिवस होता. जेव्हा तीस कोटी हातांची शक्ती रस्त्यावर उतरते, तेव्हा सरकारला आपली जुनी धोरणं गुंडाळून ठेवावीच लागतात. आपल्याला मुळीच अपेक्षा नव्हती की सरकार इतक्या लवकर गुडघे टेकवेल, पण या जनआंदोलनाचा इम्पॅक्ट इतका प्रचंड होता की काल सायंकाळीच सरकारला तातडीने दोन मोठे निर्णय जाहीर करावे लागले. राजनाथ सिंग यांनी स्वतः समोर येत या घोषणा केल्या आहेत. त्यांनी स्पष्ट शब्दांत सांगितलंय की कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे आता दुर्लक्ष करणं सरकारला परवडणार नाही. पण या घोषणांच्या मागे नक्की काय गणित लपलंय? सरकार आपल्याला काय देतंय आणि पडद्यामागे काय हालचाली सुरू आहेत, हे समजून घेणं प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी खूप गरजेचं आहे. चला, आपण स्टेप बाय स्टेप सर्व हायलाइट्स आणि त्यामागचं लॉजिक पाहूया. कुटुंबाची व्याख्या बदलली, राजनाथ सिंग यांचा मास्टर स्ट्रोक. मित्रांनो, आता वळूया सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे. राजनाथ सिंग यांनी एक असा ऐतिहासिक आदेश काढला आहे जो आजवरच्या सरकारी नियमावलीत कधीही नव्हता. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, पीआयबीने अधिकृत माहिती दिली आहे की सरकारी निवासस्थान वाटपासाठी फॅमिली डेफिनिशन या शब्दाची व्याख्या आता कायमची बदलली आहे. आधीच्या नियमांनुसार काय व्हायचं? जेव्हा तुम्हाला सरकारी घर मिळायचं किंवा घराचा भत्ता मिळायचा, तेव्हा त्यामध्ये तुमचे वृद्ध आईवडील डिपेंडंट म्हणून मोजले जात नव्हते. फक्त स्वतः, पत्नी आणि मुलं एवढंच कुटुंब मानलं जायचं. पण राजनाथ सिंहांनी आता आई-वडिलांनाही या कुटुंबाचा अधिकृत भाग बनवण्यास मंजुरी दिली आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की सातव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टरमध्ये जो तांत्रिक दोष होता, तो आता आठव्या वेतन आयोगामध्ये मुळापासून दुरुस्त केला जाणार आहे. तुमचं फॅमिली युनिट वाढलं म्हणजेच तुमचा पगार आणि भत्ते वाढण्याचा मार्ग आता कायदेशीररित्या मोकळा झाला आहे.
आता मित्रांनो, आपण त्या अत्यंत महत्त्वाच्या तांत्रिक विषयाकडे वळूया, जो तुमच्या पगाराचा खरा पाया आहे. तो विषय म्हणजे फॅमिली युनिट. बऱ्याच कर्मचाऱ्यांना वाटतं की पगार वाढवणं म्हणजे फक्त काही टक्के वाढ देणं, पण तसं नसतं. सरकारी पगाराचं विज्ञान हे पूर्णपणे फॅमिली युनिटवर अवलंबून असतं. आत्तापर्यंत म्हणजे सातव्या वेतन आयोगापर्यंत सरकार डॉक्टर आयक्रॉइड यांच्या अत्यंत जुन्या फॉर्म्युलाचा वापर करत होतं. या फॉर्म्युलानुसार एका सरकारी कर्मचाऱ्याचं कुटुंब हे फक्त तीन युनिटचं मानलं जात होतं. हे तीन युनिट कसे मोजले जायचे ते नीट समजून घ्या. एक, सरकार स्वतः कर्मचाऱ्याला एक युनिट मानायचं, त्याच्या पत्नीला शून्य पॉईंट आठ युनिट मानायचं आणि त्याच्या दोन मुलांना मिळून एक पॉईंट दोन युनिट म्हणजेच शून्य पॉईंट सहा गुणिले दोन मानलं जायचं. या सर्वांची बेरीज केली की आकडा यायचा तीन. म्हणजे सरकार असं गृहीत धरत होतं की तुम्हाला फक्त तीन माणसांचा खर्च उचलायचा आहे, पण प्रत्यक्षात परिस्थिती वेगळी होती. पण काल राजनाथ सिंहांनी जो आदेश काढला त्याने या दशकांदशके चालत आलेल्या गणिताचा पायाच हादरवून टाकला आहे. संरक्षण मंत्र्यांनी कुटुंबाची व्याख्याच बदलली आहे. आता तुमच्या कुटुंबात तुमचे वृद्ध आईवडील अधिकृतपणे समाविष्ट झाले आहेत. आता विचार करा, जर आईवडील तुमच्या कुटुंबाचा हिस्सा आहेत तर त्यांचं जेवण, त्यांचे कपडे, त्यांचा निवास आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा औषधोपचार या सर्वांचा खर्च सरकारला तुमच्या पगारात जोडावाच लागणार आहे. नवीन आठव्या वेतन आयोगाच्या प्रस्तावानुसार आता आईवडिलांसाठी प्रत्येकी शून्य पॉईंट आठ याप्रमाणे दोन व्यक्तींचे एक पॉईंट सहा युनिट एक्स्ट्रा जोडले जाणार आहेत. म्हणजेच जुने तीन युनिट आणि आईवडिलांचे नवीन एक पॉईंट सहा अशी बेरीज केली तर आता तुमचं नवीन फॅमिली युनिट होणार आहे चार पॉईंट सहा. मित्रांनो, तीन वरून थेट चार पॉईंट सहावर जाणं ही सामान्य गोष्ट नाही. जेव्हा फॅमिली युनिट वाढतं तेव्हा तुमची किमान गरज वाढते आणि जेव्हा गरज वाढते तेव्हा I L ओच्या नियमांनुसार सरकारला तुमचा किमान पगार म्हणजे बेसिक सॅलरी वाढवणं बंधनकारक असतं. हेच ते मोठे गुपित आहे ज्याने तुमच्या पगारात आत्तापर्यंतची सर्वात मोठी वाढ होणार आहे. फिटमेंट फॅक्टरचे नवीन गणित, दोन पॉईंट चौऱ्याण्णवचा महाधमाका. मित्रांनो, आता वळूया सर्वात महत्त्वाच्या आणि तुमच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडे. हे फॅमिली युनिट वाढल्यामुळे तुमच्या खिशात नक्की किती पैसे येणार आहेत, म्हणजेच तुमचा फिटमेंट फॅक्टर किती असणार आहे? मित्रांनो, फिटमेंट फॅक्टर म्हणजे तो मॅजिक नंबर ज्याने तुमच्या जुन्या बेसिक पगाराला गुणलं जातं आणि तुमचा नवीन पगार ठरवला जातो. सातव्या वेतन आयोगात हा फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न इतका होता, पण लक्षात घ्या, तेव्हा फॅमिली युनिट फक्त तीन होतं. आता राजनाथ सिंहांनी दिलेल्या नवीन फॅमिली व्याख्येमुळे जेव्हा फॅमिली युनिट चार पॉईंट सहा झाला आहे तेव्हा फिटमेंट फॅक्टरचं पूर्ण गणितच बदलून गेलं आहे. तज्ज्ञांच्या आणि युनियनच्या सखोल कॅल्क्युलेशन्सनुसार जर आपण सध्याचा महागाई निर्देशांक आणि राहणीमानाचा खर्च लक्षात घेतला तर एका युनिटसाठी साधारण शून्य पॉईंट चौसष्ट हा गुणांक वापरला जातो. आता हे गणित नीट ऐका. जर आपण या शून्य पॉईंट चौसष्ट या आकड्याला नवीन फॅमिली युनिट म्हणजे चार पॉईंट सहाने गुणलं तर जो आकडा समोर येतो तो आहे चक्क दोन पॉईंट चौऱ्याण्णव. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. आठव्या वेतन आयोगासाठी जो फिटमेंट फॅक्टर आत्तापर्यंत दोन पॉईंट ऐंशी किंवा दोन पॉईंट पंच्याऐंशी असेल असं वाटत होतं, तो आता थेट दोन पॉईंट चौऱ्याण्णवच्या आसपास जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे.
याचा थेट परिणाम तुमच्या बेसिक पेवर होईल. सातव्या वेतन आयोगात किमान पगार अठरा हजार रुपये होता. आता जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट चौऱ्याण्णव झाला, तर तुमचा किमान पगार हा पंचवीस हजार ते सत्तावीस हजार रुपयांच्या घरात जाऊ शकतो. हा केवळ आकड्यांचा खेळ नाहीये, तर हे राजनाथ सिंहांनी दिलेल्या नवीन फॅमिली व्याख्येचं लॉजिकल फळ आहे. यामुळेच आम्ही याला होळीचं महागिफ्ट म्हणतोय, कारण एकदा का फॅमिली युनिट चार पॉईंट सहा म्हणून मान्य झालं की सरकारला हा फिटमेंट फॅक्टर देण्यावाचून दुसरा कोणताही पर्याय उरणार नाही. कर्मचाऱ्यांच्या संघर्षाला आलेलं आत्तापर्यंतचं सर्वात मोठं यश आहे. अठरा महिन्यांचा एरियर आणि कोर्टाची चपराक. आता वळूया दुसऱ्या सर्वात मोठ्या आणि खळबळीणाऱ्या बातमीकडे. अठरा महिन्यांचा एरियर जो कोरोना काळापासून सरकारने रोखून धरला होता, त्याबाबत कोर्टाने सरकारला मोठे आदेश दिले आहेत. पश्चिम बंगालमध्ये काय घडलं हे तुम्हाला माहीतच आहे. तेथील सरकारने कर्मचाऱ्यांचा डीए रोखला होता, पण कोर्टाने स्पष्ट सांगितलं की कर्मचाऱ्यांचा हक्क तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही. कोर्टाने त्यांना एरियर आणि त्यावरील व्याजासह पैसे देण्याचे आदेश दिले आहेत. याच धर्तीवर जेसीएमचे अध्यक्ष अजयजी यांनी थेट प्रधानमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे. त्यांनी पत्रात स्पष्ट बजावलंय की जर एका राज्याचे हायकोर्ट असा निर्णय देऊ शकतं, तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत भेदभाव का? अठरा महिन्यांचा एरियर हा कर्मचाऱ्यांचा घाम आहे, ती सरकारची भीक नाही. कोर्टाने आता सुतोवाच केलंय की कमीत कमी पंचवीस टक्के रक्कम तरी तातडीने कर्मचाऱ्यांच्या खात्यात टोकन ऋण जमा केली पाहिजे. पत्रात पुढे असंही म्हटलंय की भारत आता जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली आहे. मग जो कर्मचारी देशाला या उंचीवर नेतोय, त्यालाच कोरोनाचं जुनं कारण सांगून का रोखलं जात आहे? यामुळे आता सरकारवर कायदेशीर आणि नैतिक दबाव प्रचंड वाढला आहे. एरियर मिळण्याची शक्यता आता शंभर टक्के वाढली आहे. तर मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाचा हा महाप्रवास आता एका ऐतिहासिक वळणावर येऊन थांबला आहे. तीस कोटी कर्मचाऱ्यांची एकजूट, राजनाथ सिंहांची कुटुंबाबाबतची मोठी घोषणा आणि कोर्टाचा हा अठरा महिन्यांच्या एरियरवरचा हा ॲक्शन प्लॅन, या सर्व गोष्टींकडे पाहता हे स्पष्ट होत आहे की आठवा वेतन आयोग तुमच्या आयुष्यात सुखाचे दिवस घेऊन येणार आहे. पण लक्षात ठेवा, लढाई अजून संपलेली नाही. सरकारने घोषणा तर केली आहे, पण त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी वेळेत होणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, अठरा महिन्यांचा एरियर सरकार एका फटक्यात देईल का? आणि दोन पॉईंट चौऱ्याण्णवचा हा नवीन फिटमेंट फॅक्टर तुम्हाला मान्य आहे का? तुमची खणखणीत मतं एम एक्स मराठी न्यूजच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रत्येक कमेंटवर सरकारचं आणि गुप्तचर विभागाचं लक्ष असतं. तुमची एक कमेंट सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडू शकते. हा व्हिडिओ आपल्या प्रत्येक कर्मचारी बांधवापर्यंत वाऱ्यासारखा शेअर करा आणि अशाच सडेतोड अपडेट्ससाठी आपल्या एम एक्स मराठी न्यूजला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या हक्काचा आवाज, फक्त एम एक्स मराठी न्यूज. भेटूया पुढच्या एका मोठ्या अपडेटमध्ये. तोपर्यंत पाहत रहा आमचे चॅनल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.